नमस्कार सखींनो, स्वागत आहे तुमचं Aaipan bhari या चॅनलवर. पावसाळा ऋतू हा लहान मुलांच्या खूप आवडीचा, आल्हाददायी, थंड वातावरणाचा असला तरी काही प्रमाणात हा आजार वाढवणारा आहे. पावसाळा हा ऋतू आपल्या सगळ्यांचा आवडीचा तर असतोच, पण पावसाळा हा प्रत्येकासाठी थोडा कठीणही असतो. वातावरणातील बदलांचा मोठ्यांना जसा त्रास होतो तसाच अगदी नवजात बालकांना देखील त्रास होतो. मग अशा वेळी पालकांनी नवजात बालकांसाठी काय विशेष काळजी घेणं अपेक्षित आहे? ही काळजी घेणं म्हणजे नेमकं पावसामध्ये काय करावं किंवा काय करणं टाळावं की ज्यामुळे लहान मुलांचे आरोग्य हे चांगले राहील, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. पावसाळ्यात कपडे कसे वापरावे? पावसाळ्यात कपडे व्यवस्थित सुकले जात नाहीत किंवा ओलसरपणा लवकर कमी होत नाही. अशा ओल्या कपड्यांमुळे मुलांना सर्दी, कफ होऊ शकतो. त्यासोबतच आणखीन एक खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येणारा त्रास म्हणजे स्किन इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शन. कपडे किंवा घरातील वातावरण व्यवस्थित कोरडे नसेल तर हा त्रास जास्त दिसतो. त्यामुळे मुलांचे कपडे व्यवस्थित सुकतील आणि घरातील वातावरण कोरडे राहील याकडे लक्ष द्या. पावसाळ्यातील थंड वातावरणामुळे मुलांचं सू करण्याचं प्रमाणही वाढतं. बाळ जर लहान असेल तर अंथरूण किंवा कपड्यांमध्ये नेहमी सू होऊन ओलसरपणा, थंडी लागू शकते. तसेच स्किन रॅश इन्फेक्शनची शक्यता वाढते. त्यामुळे प्रत्येक वेळी सू झाल्यानंतर बाळाचे कपडे बदला, त्याची काही लंगोट असेल, पॅन्ट असेल ती वेळोवेळी बदला आणि शक्य असल्यास तर बाळाला डायपर वापरा. पावसाळ्यात कधीकधी खूप तर कधीकधी खूप कमी पाऊस पडतो, तर कधी दमट वातावरण देखील असते. मग हवामानातील प्रत्येक बदलासोबत तुम्ही बाळाचे कपडे सारखे बदलत राहू शकत नाहीत, म्हणून त्यांना जास्त करून हलके आणि आरामदायक कपडे घालणे चांगले. पावसाळ्यात सुती कपड्यांना प्राधान्य जास्त करून द्यावे, कारण त्यामुळे बाळांना श्वास घ्यायला इझी पडतं, बाळांना गुदमरल्यासारखं होत नाही. जर हवामान थंड असेल तर बाळाला हलके लोकरीचे कपडे जास्त करून घालावे. बाळाचा मसाज आणि अंघोळ. पावसाळ्यात वातावरणातील बदलांमुळे, थंडीमुळे मुलांची हालचाल, खेळणे काही प्रमाणात कमी झालेले असते. अशावेळी मुलांना शरीरातील ऊर्जा आणि उष्णता वाढवण्यासाठी आणि भूक व्यवस्थित लागण्यासाठी मसाज देणे खूप फायदेशीर ठरते. थंडी आहे म्हणून बाळाला मसाज आणि अंघोळ करणे टाळू नका. पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात थंड वातावरणात बाळाला मसाजसाठी आपण ओवा, लसूण, तीळ तेल, मोहरीचे तेल अशा उष्ण पदार्थांपासून बनलेलं तेल आपण वापरू शकतो. त्याचा मी माझा एक व्हिडिओ पण शेअर केला आहे, तो तुम्ही बघू शकता. म्हणजेच बाळाला सर्दी, कफ होत नाही. बाळाला अंघोळ घालताना, मसाज करताना अंघोळीनंतर थंड हवा लागणार नाही याची काळजी घ्या. अंघोळीनंतर बाळाला शक्यतो गरम कपडे घाला. अशा प्रकारे बाळाला नियमित मसाज आणि अंघोळ घातली तर बाळाच्या शरीरात ऊर्जा, उष्णता टिकून राहते आणि बाळाला सर्दी, कफ होत नाही. बाळाचा आहार आणि पाणी. पावसाळ्या ऋतूमध्ये पचन हे मंदावलेलं असतं, त्यामुळे आहाराकडे विशेष लक्ष देणं फार गरजेचे असते. जास्तीत जास्त पौष्टिक, पाचक आणि ऊर्जा देणारा आहार मुलांना द्यायला हवा. स्तनपान करणारी मुलं असले तर मग अशा याच्यामध्ये आईने तिच्या आहाराकडे लक्ष देणं फार गरजेचे असते. तसेच पावसाळ्यामध्ये पाणी हे दूषित असते, त्यामुळे दूषित पाण्यातून होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भाव दिसून येतो. मुलांना पाणी देताना व्यवस्थित निर्जंतुकीकरण केलेलं असावं. शक्य असेल तर पाणी हे उकळून आणि गाळून प्यायला हवे.
लहान मुलांना आहारात पचनात जड, जास्त मसालेदार, तळलेले पदार्थ आणि बाहेरचे पदार्थ देणं टाळा. बाहेरील पदार्थ बनवताना व्यवस्थित स्वच्छता पाळलेली असेलच आपल्याला माहीत नाही किंवा पाणी स्वच्छ वापरलेलं असेलच याची खात्री नसते. तसेच माशांच्या माध्यमातून अन्न दूषित होऊ शकते. जास्त तेलकट पदार्थांमुळे घशामध्ये तोडणे, खोकला, पित्त असे त्रास वाढतात. अति मसालेदार, तिखट, तळलेले पदार्थ पचनासाठी जड असतात, त्यामुळे पोटाच्या तक्रारी आपल्याला भासतात आणि त्यामुळे मुलांना असे पदार्थ देणं आपण टाळलं पाहिजे. पावसाळ्यात मुलांना नॉनव्हेज शक्यतो टाळावं, कारण मांसाहार पचनात जड असतो, त्यामुळे कमी प्रमाणात घेतलेला बरा. त्याऐवजी आपण मुलांना सूप बनवून देऊ शकतो. पावसाळ्यात मासे खाणंही टाळलं पाहिजे, कारण हा माशांचा प्रजनन काळ असतो. त्याऐवजी आपण चिकन मटनचे सूप, अंडे आहारात देऊ शकतो. पावसाळ्यात मुलांच्या आहारात नियमितपणे सूप द्या. सूपमध्ये भरपूर भाज्या खाल्ल्या जातात. तसेच काही मसाले असतात जे की बाळांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, सर्दी कपास प्रतिबंध करण्यासाठी मदत होते. वेगवेगळ्या खीर द्या, त्यामध्ये तुम्ही फळं, तूप, गूळ, जायफळ, ड्रायफ्रूट, वेलची घाला. बाळ जर आईचे दूध घेत असेल तर बाळाला नियमितपणे स्तनपान द्या. आईच्या दुधामध्ये बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी भरपूर पोषणमूल्य असतात. लहान मुलांना पावसाच्या किंवा जास्त थंड वातावरणात शक्यतो बाहेर नेऊ नका आणि बाहेर घेऊन जाणे गरजेचे असेलच तर पूर्ण कपडे घालून, म्हणजे फुल शर्ट, पॅन्ट, हातमोजे, पायातील सॉक्स, कानटोपी, मास्क घालून मगच बाहेर न्या, म्हणजे शरीराला थंडी अजिबात लागणार नाही. पावसाळ्यात कोणतेही मोड आलेले कडधान्य, आंबवलेले अन्नपदार्थ हे देखील लवकर खराब होतात. त्यामुळे मुलांना असे पदार्थ देताना ते पदार्थ खराब झाले नाहीत ना याची काळजी घ्या. बाळाला कोणतेही पदार्थ देताना व्यवस्थित स्वच्छ करून शिजवून मगच द्या, म्हणजे कोणत्याही विषाणूंचा प्रादुर्भाव राहणार नाही आणि मुलं आजारी पडणार नाही. पावसाळ्यात माशांचा प्रादुर्भाव जास्त असतो. माशांमुळे अन्न दूषित होण्याची शक्यताही जास्त असते. अशा दूषित अन्नामुळे बाळाला पचनाचे त्रास होऊ शकतात. काही वेळा हा त्रास जास्त होऊन विषबाधाही होऊ शकते. त्यामुळे बाळाला अन्न घरी स्वच्छ, ताजे बनवलेले आणि झाकून ठेवलेलेच द्या. पावसाळ्यात कोणत्याही वस्तू, कपडे, भांडे किंवा बाळाच्या दुधाच्या बाटलीवर अन्न राहिले तर बुरशीजन्य विषाणू खूप लवकर वाढतात आणि त्यामुळे बाळ आजारी पडू शकते. त्यामुळे बाळाचे कपडे, भांडे, दुधाच्या बाटल्या स्वच्छ राहतील याकडे लक्ष द्या. डासांपासून काळजी. पावसाळ्यात डासांमुळे होणाऱ्या आजारांचे प्रमाणही जास्त असते. लहान मुले हे डास चावण्यास संवेदनशील असतात, म्हणून डास प्रतिबंध करणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा शक्य असेल तेव्हा आपल्या बाळाला मच्छरदाणी खाली ठेवण्याची खात्री करा. दुसरे म्हणजे त्यांना लाईट फॅब्रिकचे पूर्ण बाहींच्या कपड्यांसह झाकून टाका. लहान मुलांवर डासांपासून बचाव करणारी उत्पादने वापरण्याची शिफारस केली जात नाहीत, कारण त्यात कठोर रसायने असू शकतात. म्हणून त्यामुळे आपल्या मुलांना ते फॅब्रिक रोलर वगैरे शक्यतो टाळा. त्यापेक्षा तुम्ही धुरी करू शकतात. तर अशा प्रकारे बाळाच्या कपड्यांची, पौष्टिक आहाराची, शुद्ध पाणी, डासांपासून बचाव, थंड वातावरणात घेतली जाणारी काळजी, मसाज, अंघोळ या सर्व गोष्टींची विशेष काळजी घेतली तर बाळाला नक्कीच कोणताही त्रास होत नाही आणि पावसाळ्यात होणारे कोणतेही आजार बाळाला होत नाहीत.